चला होणार सामना तीन ओव्हरचीच असणार आहे. भावेश गोतारणे विपक्ष दोन रनांसाठीचा शॉट, एक बॉल दोन रन, एक बॉल दोन रन झालेले आहेत. ओम गायकवाड जो अतिशय चांगल्या फॉर्ममध्ये आहे त्याचा फॉर्म पुन्हा एकदा साध्य करताना भावेशजी गोतारणे विपक्ष. सुंदर असा शॉट, एक रन, पण एकाच रनावर समाधान मानावे लागेल हर्ष गायकवाड यांना, ओम गायकवाड यांना. दोन बॉल तीन रन. पाहूया पुढील बॉल, वाईटचा इशारा, दोन बॉल चार रन. पाहूया यापुढील बॉल, तीन बॉल चार रन. निर्धाव चेंडू फेकलेला आहे भावेश गोतारणे यांनी. तीन बॉल चार रन झालेले आहेत. अतिशय सुंदर टॅप, पण एका रनावर समाधान मानावं लागेल. चार बॉल पाच रन. भावेश गोतारणे विपक्ष अमित. पाच बॉल पाच रन, एक विकेट गेलेला आहे अमित पवार यांच्या रूपाने. आता यापुढील रवींद्र गोडांबे अजिंक्य गणवीर उतरलेले आहेत GODAMBE BOTHERS या संघाकडून. पाहूया भावेश गोतारणे काय करतायत आपल्या संघासाठी. आउट झालेले आहेत, आउट झालेले आहेत. अतिशय सुंदर बॉलिंग, अतिशय सुंदर बॉलिंग. संघ मालकांचा आपण हर्ष उल्हासित चेहरा पाहू शकता. Rohit Jadhav next bowler. Score score scorer please score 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 पाच रन. हा स्टॉप स्टॉप स्टॉप, बाहेर गेलो, स्टॉप. बाहेर गेलाच नाही भाऊ, तुम्ही चांगले शॉट मारले, मारूनच नाही दिले. टू डी टू डी दोन रन. ओम गायकवाड अतिशय चांगल्या फॉर्ममध्ये आहेत आणि ते आपला फॉर्म सिद्ध करताना. स्कोर प्लीज, नऊ रन.
वाईड, दहा रन. शंभूराजांच्या मावळ्यांकडून रोहित जाधव, अतिशय सुंदर बॉल होता, निर्धाव चेंडू फेकलेला आहे. Om out ball, out out out. नऊच रन झालेले आहेत. आता गोडांबे ब्रदर्स कडून स्वतः संघ मालक रवींद्र गोडांबे आलेले आहेत. पाहूया ते आपल्या संघासाठी काय करतायत. अतिशय अटीतटीचा सामना इथे पाहायला मिळतोय, कारण रोहित जाधव सुद्धा चांगला बॉल फेकत आहेत. नो बॉल आणि एक रन, अकरा run, no no plus one, बारा रन झालेले आहेत. निर्धाव चेंडू, सेम लाईन ठेवण्याचा प्रयत्न असेल रोहित जाधव यांचा, पण वनडीसाठी आता तेरा रन झालेले आहेत. दोन षटकांचा सामना संपलेला आहे. अंपायर अंपायर कॉल असेल, तुम्ही काही बोलायचं नाही, अंपायर कॉल असणार आहे, अंपायर कॉल असणार आहे, अंपायर कॉल असणार आहे. सिद्धार्थ गोडंबे सुद्धा आपल्या हा सामना पाहताना सामन्याचं लुप्त उठाना. निर्धाव चेंडू, शंभूराजांचे मावळे अतिशय चांगला खेळ दाखवताना, कारण त्यांना हा सामना जिंकायचाच आहे. नो बॉल आणि एक रन, वन प्लस एकच रन, एकच run, no plus one, no plus one. शंभूराजांचे मावळे अतिशय चांगला खेळ दाखवताना भावेश दादा असतील, रोहित दादा असतील, ऋतिक असेल, मैत्री असेल, स्वतः संघ मालक प्रकाश दादा गायकवाड असतील, अतिशय चांगला खेळ दाखवत आहेत ते. आणि हा मॅच मध्ये जीव टाकलेला आहे रवींद्र गोडांबे संघ मालक स्वतः यांनी. रन झालेले आहेत वीस रनांवर सामना नेऊन ठेवलेला आहे. पाहूया काय करतायत. बॉल झालेले आहेत तीन बॉल, तीन बॉल झालेले आहेत. सामना पळवायचा आहे.
अतिशय चांगला शॉट, बाउंड्री, पुन्हा एकदा बाउंड्री. ओम नाही खेळला तर दादू खेळतो, दादू नाही खेळला तर स्वतः संघ मालक खेळतात. काय या संघाने अशी जादू केले काय कळत नाहीये, पण अतिशय चांगला खेळ दाखवताना गोडांबे ब्रदर्स शंभूराजांचे मावळे. पाहूया पुढील ball, next ball. Umpire, umpire call. Yes, out, it is out, it is out, out. सगळ्यांना ज्या प्लेअरची अतिशय आतुरते तो क्षण इथे येऊन ठेपलेला आहे. अविनाश गोतारणे एकेकाली त्यांनी गाजवलेला मैदान. आज पाहूया काय करतायत त्या या आपल्या संघासाठी. अविनाश गोतारणे गोडांबे ब्रदर्स साठी आपल्या संघासाठी काय करतायत. खूप अपेक्षा असतील त्यांना त्यांच्या संघाकडून. रवी चव्हाण यांनी जीवदान दिलेलं आहे त्यांना. स्कोर प्लीज, स्कोरर. चोवीस रन आणि पंचवीस रनांची आवश्यकता असणार आहे. ओम गायकवाड विपक्ष रवी चव्हाण. शंभूराजांच्या मावळ्यांना वन डी साठी पर काय असणार आहे? वन डी असणार आहे. एक रन फक्त, एका रनावर समाधान मानावं लागेल रवी चव्हाण यांना.
बरोबर, हा नाही, बरोबर आहे. तो तो संदेशने सुरू केलाय ते.
दुसरा चेंडू अतिशय चांगला चेंडू फेकलेला आहे. एक रन, अतिशय चांगला बॉल. नाही, रवी चव्हाण यांना काय झालं काय कळत नाहीये, कारण की ही बॅटिंग त्यांची नाहीये. अतिशय विस्फोटक ब-, ब-, फलंदाज आहेत ते.
<laughs> नाही नाही, अतिशय चांगले फलंदाज आहेत, गतवर्षीचे उत्कृष्ट फलंदाज. ओ नियर मिस. संघमालक योगेश गायकवाड यांचा तर हृदयाचा ठोका चुकला असेल रवी गाय रवी चव्हाण यांचा हा रूप पाहून.
दोन रन.
एक ओव्हर एक ओव्हर दोन रन. या या सामन्यातून जो जिंकेल तो फायनलमध्ये एंट्री मारेल. किती बॉल किती रनांची आवश्यकता स्कोरर प्लीज? बारा बॉल पंचवीस रनांची आवश्यकता अजूनही. टोटल बाराला तेवीस रनांची आवश्यकता. रवी प्लीज की कूल डाऊन, सामना संपवायचा आपल्याला. Tap, boundary boundary boundary. शंभू राजांचे मावळे. बंटी अतिशय लकी प्लेअर आहे. आउट, त्याला कोणी नजर लावले असं झालं आणि आउट झालेले आहेत बंटी.
सॉरी.
शंभूराजांच्या मावळ्यांसाठी ही संधी असणार आहे. पाहूया हा मावळा काय करतोय ते. अतिशय उत्कृष्ट बॉलर रवींद्र गोडांबे, त्यांचा स्पिन समजणे कठीण होतंय सध्या. Well stop by
घे दोन घे, बाईसचा घे.
one plus one चा इशारा. आउट नाहीये, वन प्लस वन झालेला आहे हा स्कोर. स्कोर
आठ रन.
आठ रन झालेले आहेत, चार बॉल आठ रन, पाच बॉल आठ रन. रवीला हा चांगला शॉट खेळावा लागेल. ओव्हरला नऊ रन. रवी, हा खेळ तुझा नैसर्गिक खेळ नाहीये. तुला खरंच तुझ्या संघाला जिंकवण्यासाठी काही वेगळे प्रयत्न करावे लागतील. पण आता स्ट्राईकवर असणार आहेत भावेशजी गोतारणे.
सहाला सोळा.
सहा बॉल सोळा रनांची आवश्यकता. भावेशजी गोतारणे असणार आहेत स्ट्राईकवर.
सहा बॉल सोळा रनची आवश्यकता. अजूनही चार मिनिटांचा वेळ शिल्लक आहे. अंपायर आऊट झालेले आहेत. पाच बॉल सोळा रनांची आवश्यकता. रवी असताना गेम संपलाय असं आपण कदाचित बोलू शकत नाही, कारण की रवी अतिशय विस्फोटक फलंदाज आहे. याची विस्फोटक फलंदाजी फलंदाजी आपण लास्ट इयर पाहिलेली आहे आणि त्याच फलंदाजीची आता नितांत आवश्यकता शंभूराजांच्या मावळ्यांना. पाहूया रवी काय करतो आपल्या संघासाठी. पाच चेंडू सोळा रनांची आवश्यकता. No plus two, it's three run.
No plus two घ्या.
तेरा रनांची आवश्यकता. पाच चेंडू तेरा रनांची आवश्यकता.
होईल होईल. ए अंपायर बघतील ते.
Umpire's call will be the last.
Bat नको सोडू रे.
Ravi Ravi umpire's call will umpires call will be the last. One D one D one D umpires call will be the last. Decision decision
ए चल, त्याने एक दिलाय रे, एक दिलाय ना, खेळ ना.
decision simply decision final अंपायरचा असणार आहे. चार बॉल तेरा रनांची आवश्यकता.
प्रत्येक बॉलला बाउंड्री पाहिजे
बारा रन झालेले आहेत. चार चेंडू तेरा रनांची आवश्यकता. पाहूया रोहित काय करतोय आपल्या संघासाठी. वाईड, दोन रनांचा शॉट.
तर ठीक आहे.
अतिशय लाजीरवाणा
थांब थांब.
आउट. एक चेंडू. चला पुढील सामना, पुढील होणारा सामना. मैत्रीय मैत्रीय बॅटिंगसाठी उतरलेले आहेत. शंभूराजांचे शेवटचे मावळे उतरलेले आहेत. पाहूया मैत्रीय, एक चांगली संधी मैत्रीयसाठी. त्याने बॉल डायरेक्ट विहिरीत टाकलेला आहे, विहिरीत गेलेला आहे बॉल. जाऊ द्या. यापुढील होणारा सामना Godambe brothers qualified for the final. चलो नेक्स्ट सामना
कुणाल आणि हा निर्भय.
साई श्रद्धा.